हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींचं जेवण खावान? तर भावा बहिणींनो, एका सकाळी गेलेली कुपानला नंबरला बसलेली, मांदाळ नंबर, चक्कर या लागली नंबराला अं, बसून बसून बाया. मग परत मी घरी आलती भावा बहिणींनो. कवा नंबर यायचा आहे तवा याव द्या म्हणलं. आणि काय भेटतंय तर आपल्याला कुपान एवढं एवढंसं, पण त्याच्यासाठी आका येळ काढायला लागतोय बघा भावा बहिणींनो. आपलं एकट्याचं एकट्याचंच आहे ना माझं, म्हणून काय ते काय असलं सरकारीप्रमाणे ते आपल्याला भेटतो माल. दोन किलो गहून ही भेटत्यात. आणि मग त्याच्यासाठी बाया आका येळ एका सकाळी गेलेली. आणि मग ती मगाशी परत आली बाया, शेवाया शिजवल्या, वाय खाल्ल्या आणि परत गेली. आणि का आताशी आंघोळ पांघोळ केली भावा बहिणीनं, केस ओलीच आहेत अजून माझे. पाणी आणलं ना आंघोळ केली, नुसतं नको नको झालं मला तिथं बसून बसून. चला म्हणलं काढावा इडीव एखादा. इडीव तर काय आपलं टायमाला यायनातच. आपल्या माग एकट्याच्या मरणाचं काम भावा बहिणींनो, कोणचं करावं आणि कोणचं ठेवावं होतंय मला. ही तिकडं जाऊन बसली तर इकडं सगळं बंद पडलं. आता दुकान खरी कवा नीट होतोय आणि कवा नाही. ते बोट दुखायचे राहणार, ते बोट लय हिदरल्यावाने झाल्यात भावा बहिणींनो. आता कवाशी नीट व्हायची आणि कवाशी काय, तर माझा बी पिटा पडायचा. पण ती कुठं चांगला असला तरी नव्हत्या मदत करत मला, सगळं मलाच करायला लागायचं. पण ते भावा बहिणीनं आता कसं झालंय, आता निमित्त झालंय ती लागल्यालं. नाही तर ते चांगला होता ना भावा बहिणीनं, तरी सगळं मलाच करायला लागत होतं. आणि आता तर इतकी सेवा करायला लागते की देवा मापाच्या बाहेरच माझा तर कंटाच जीव आला या. कोणचं पाणी न हे सगळं प्यायला पाणी हे सगळं आयतं द्यावं लागतंय, जेवाय हे सगळं आयतं. आता मागाशी मी तिथनं तरसून आलती बसून बसून, आणि जेवाय बसला आणि मला काय म्हणतो टोप लगी. मग भावा बहिणीनं मी काल आणली इथं, मला चक्कर यायला लागले, त्याला हो बी नाही नाही बी नाही, काहीच बोलली नाही. तर तेवढं बी घेऊन खायचं व्हायना वय काम.
आता मग तोंडातच घास घालायचं राहिलंय भावा बहिणींनो. वैतगून वैतगून जीव जातोय माझा बाया, नको वाटायला लागलाय मला भावा बहिणींनो. नुसतं घरी आहे भावा बहिणींनो तरी मोठं कुटुंब असल्यावाने मला काम पडतंय मरणाचं. पाणी की धुणं, धुणं की भांडी, भांडी हो का आता भांडी हिन घासून ठेवल्या ते आता आल्या मी, नाही तर सगळं तसंच पडलं होतं आपलं. कुत्री चाटू चाटू गेली असत्याल बघा भांडी. काय तर गेली वैतागाने तशीच निघून, मी नाही ठेवली ते ते घरात आणून. घासा घेतली होते माणसं म्हणले अहो कुपान आणाय चला, लय गर्दी आहे. तर भावा बहिणीनं जाऊन मग बसली बसली ते तेव्हा का आता मागाशी नंबर आलाय. आता किती वाजले असतील सांगा बरं तुम्हीच. असं नंबराला जाऊन बसायला लागतंय. आता दुसऱ्या माणसाला लावा तर दुसऱ्या माणसाचा अंगठा चलत नाही, आपलं वेगळं वेगळंच निघालंय. ते ज्या ज्या नावा कुपान आहे तीच माणूस लागतंय भावा बहिणींनो. मग म्हणलं ठेवावं आपलं काय असेल पसावरती आणून, तर ठेवलंय बघा. त्यात बी मुलकाचं खडं आहे तर त्या गावात. कुठलं करावं कुठलं नाही कळा ना भावा बहिणींनो. सगळी दक्षता आपल्याला घ्यायला लागते. सगळे म्हणजे सगळेच पहिल्यापासूनच जसं आपलं लगीन झालंय तसं आपल्याला परपंच हाकायला लागतोय भावा बहिणींनो. आणि नवऱ्याच्या राज्यात परपंच हाकला ते हाकला आपण सगळा, पण आता आपलं वय झालं या तरी पण आपल्या मागं परपंचाच आहे. परपंचातनं डोकं काय निघाना आपलं. असं आयतं ताट काय जेवाय भेटाना आणि आयतं काय खाया भेटाना. ज्यावेळेस आपण करू, आपण सगळं हे करू तवाच आपल्याला अन्न भेटतं या. आता परत परपंचा लेकाच्या राज्यात परत परपंचा आता करायला लाग लागलाय मला अनेक. लय लय म्हणजे लय डोक्यात विचार येतात भावा बहिणीनं, काय सांगायचं. मग सारी दुनिया आहे, सगळी आहेत सगळी गण गोत ही माणसं म्हणतात सगळे आहेत, मला ही हाय मला ती हाय, पण एक सुद्धा उपयोगीचं नसतं भावा बहिणीनं. काय उपयोग नसतो कोणाचा.
आपलंच हातन आपलंच गोत, आपणच बंद पडलो तर सगळंच बंद पड पडतं या. आता भावा बहिणीनं दहाळा काय म्हणतोय त्यो तुम्हालाच सांगतोय का नाही एडेवमध्ये की मी कामाला नाही तर घरात ही नाही ती नाही. आता भावा बहिणीनं तुम्ही काय करणार आहे सांगू सांगा बरं. काय तसं म्हणायचं ही गरज आहे का? जसं आपल्याला दिवस येतील तसं काढायचं, जसा जसं आपल्याला हे होईल तसं राहायचं, जसं खाया मिळेल तसं खायचं. आता भावा बहिणीनं ते तुम्हाला सांगतोय पंचवीस वेळा, आता तुम्ही तरी काय करू शकणार आहे भावा बहिणीनं सांगा बरं. तर मी काय त्याला म्हणते की अरे तसं प्रत्येक वेळेस सांगायचं नाही. माणसं म्हणत्याली, भाऊ बहीण म्हणत्याला आपली ही खात्यात का नाही सारखं ह्यांची तीच बॉम्ब आहे तीच आहे बॉम्ब. तर भावा बहिणींनो जसं असेल तसं आपल्या आपल्याला ही एकदा सांगितलं दोनदा सांगितलं बस झालं. प्रत्येक व्हिडिओमध्ये तीच सांगायचं, प्रत्येक व्हिडिओमध्ये तीच सांगायचं, म्हणजे ते बेकार वाटतं व. आणि जसं असेल तसं सांगू बी नाही काय, म्हणजे आपण कोणाला सांगू नाही आपली परिस्थिती भावा बहिणींनो. आता ती एकदा मी तुम्हाला डबं ही सगळं दाखवलं, बास झालं. परत हाय तसंच हाय आपलं. मग सारखं सारखं काय तुम्हाला दाखवायचं आहे, आणि दाखवायचंच नाही आपलं. एकदा दाखवलं बास झालं. मग काय माणूस म्हणतं प्यायला ही एवढी मोठी आहे ती, हे आहे ती, हे खात पितच नसत्याली का डॉलरसाठी का ह्याच्यासाठी असं बोलत्यात असं सांगत्यात. तर भावा बहिणीनं तसं काय बी नाही. चालू करू हा का? अरे का असंच करतंय गॅड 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 बारक्या बच्च्यावाने करतंय. काय करायचं भावा बहिणीनं, ते लाईट एक सारखी जाते या, त्या वायरीला काय झालंय कोणा ठावं. आणि मला तेव्हा का बे वाटतं बाबा भावा बहिणीनं त्या वायरीचं. मला दिल्या शॉक, माझं डोकं दुखत होतं ना तेव्हा शॉक दिल्यात. आणि ते काय म्हणतात, शॉक दिलेल्या माणसाला भीती असते वाटतं, म्हणून आपल्याला लय भीती वाटते. तरी पण भावा बहिणीनं मी प्रयत्न करते, हे असलं म्हणून ह्याला मदत करते, असं वाटतंय की आपलंच काय का फायदा आहे. आ आता मग सारखंच बाया मी जिथं तिथं मी जिथं तिथं म्हणल्यावर काय करावं, अहो लय जीव माझा वैतागून चिडून चिडून जातोय भावा बहिणीनं. संच माणूस पाहिजे, चलाक पाहिजे. कुठले बी काय आडे अडचण आली तर धुमा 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 लांब पळून जायचं, किंवा त्यातून कसं निपटायचं, की त्यातून आपला जीव कसा सांभाळायचा, असं माणूस पाहिजे व भावा बहिणींनो.
लय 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 कंटाळाच आपला जीव येतोय. आम्ही एवढं होतं बरं का भावा बहिणीनं, पण आता आपलं वय झालंय ना माझं बी, तरी आपण बाबा दुसऱ्याच्या जीवावर नाही. आपला जीव कसा सांभाळायचा ना आपला जीव कसा राखायचा ते आपला आपलं दिमाग चाललं पाहिजे. की दुसऱ्याच्या विश्वासावर आपल्या जीवनात रक्षण नसून आहे भावा बहिणीनं. आणि भावा बहिणीनं तुम्हाला मी एक सांगते की माझं एवढं वय झालंय हे झालंय, तर मी काय म्हणते, हारायचं नाही आणि झुकायचं नाही, कष्टानेच आण खायचं. कोणाची लांडे नको, कोणाची लबाडे नको आपल्याला, कोणाचं काय नको. भावा बहिणीनं आपण तर खोटं कधीच बोलणार नाही. माझा जीव गेला तर मी खोटं बोलणार नाही. क मग तिथं काय का असताना खरंच बोलायचं, खोटं नाटं बोलायचंच नाही अजिबात. पण ठरावत्यात माणसं खोटं आपल्याला, तर त्या माणसांच्या म्हणण्याप्रमाणे. देवाला तर माहीत आहे आपण खोटं बोलतो का खरं बोलतो का आपण मज्जाने बोलतो, असं काहीच नाही भावा बहिणींनो. आपलं श्रेलने बोलणं असतं आणि खरोखर बोलणं असतं भावा बहिणींनो. मी देवाच्या बी शक्ती खाऊन आहेत सारख्या. देव म्हणाल माझ्या का शक्ती सारखं खात्यात, पण आपल्या मनाला माहिती आणि परमेश्वराला माहीत आहे आपण खोटं आहे का खरं आहे ते. तर भावा बहिणींनो करा आपल्याला सपोर्ट, मदत करा आपल्याला, कमेंट करा. आणि ते काय म्हणतात बाया ते मला यायना म्हणाय भावा बहिणींनो, काय म्हणतात कोणा ठावं, आपण आडाने गोळान काय ते माझ्या ध्यानातनं जातं. आणि ध्यानाने बघा येडे आपलं गरिबाचं भावा बहिणींनो. आणि आपल्याला कमेंटमध्ये सांगा काय चुकं बिकत असलं तर भावा बहिणींनो, तरी पण मी मान्य करेन की आपण इथं चुकतोय तिथं चुकतोय. भावा बहिणींनो नक्की सांगा बरं का मला कमेंटमध्ये.